आणि रायगडचा विचार केला तर रायगड मतदारसंघामध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात सदाचाराची निवडणूक आहे. आहे ना? आत्मस्तुती करण्याकरता नाही सांगत, मी खूप भाग्यवान आहे. सलग सहा वेळा खासदार व्हायचं भाग्य मला लाभलं. अकरावी लोकसभा, बारावी लोकसभा, तेरावी लोकसभा, चौदावी लोकसभा, पंधरावी आणि सोळावी, सहा वेळा खासदार होण्याचं भाग्य लाभलं. अटलजींच्या सरकारमध्ये दीड महिन्याकरता देशाचा अर्थराज्यमंत्री होतो, दीड वर्षाकरता देशाचा ऊर्जा मंत्री होतो. मोदींच्या पहिल्या सरकारमध्ये पाच वर्षाकरता अवजड उद्योग खात्याचा मंत्री होतो. सहा वेळा खासदार झालो, तीन वेळा मंत्री झालो, पण आजही मला सार्थ अभिमान आहे की माझ्या चारित्र्यावर एकही डाग लागलेला नाही. आणि तुम्हाला पुन्हा विश्वास देतोय की भविष्यात सुद्धा अनंत गीतेच्या चारित्र्यावर डाग लागण्याची सुतराम शक्यता नाही, सुतराम शक्यता नाही. आणि म्हणून ही लढाई रायगडमध्ये भ्रष्टाचाराच्या विरुद्ध सदाचाराची आहे. मागच्या वेळेला दुर्दैवानं निसटता का होईना पण सदाचाराचा पराभव झाला. याचं शल्य जेवढं माझ्या मनात आहे त्यापेक्षा जास्त त्याचं शल्य रायगडच्या जनतेच्या मनात आहे. आहे ना आपल्या मनात?
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.